महानगरपालिका प्रशासनाकडून नारेगाव रस्त्यावरील बेकायदेशीर बांधकामं पाडण्याची कारवाई मंगळवारी देखील करण्यात आली. या कारवाईमध्ये जवळपास तीनशे वर मालमत्ता जमीनदोस्त करण्यात आल्या. ही मोहीम पूर्ण केली आहे आणि यावेळी पोलीस आयुक्त यांनी या भागामध्ये पाहणी देखील केली. पाहूयात.
महानगरपालिकेच्या वतीने सोमवारपासून सुरू करण्यात आलेली रस्त्यावरील अतिक्रमण पाडण्याची कारवाई मंगळवारी सुद्धा सुरू होती. सोमवारी नारेगाव भागातील रस्त्यावरील उर्वरित असलेले अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू करण्यात आली. सकाळी महानगरपालिका अतिक्रमण पथक मोठ्या पोलीस बंदोबस्तासह अनेक गाड्यांचा ताफा घेऊन नारेगाव भागातील नाल्या शेजारी असलेल्या परिसरात दाखल झाला होता. यानंतर ही कारवाई सुरू करण्यात आली होती. संपूर्ण मार्किंग झालेली असल्याने कारवाई वेगाने सुरू करण्यात आली. यावेळी अतिक्रमित जागेवर टाकण्यात आलेले खडी आणि वाळूचे ढिगार देखील जप्त करण्यात आले होते. बहुतांश ठिकाणी नागरिकांनी स्वतःहून आपापल्या मालमत्ता बाधित होत असलेली जागा काढून घेत असल्याचं दिसून आले. तर आजची कारवाई शांततापूर्ण वातावरणात पार पडली आहे. दुपारी कारवाई सुरू असताना नारेगाव भागात पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी भेट दिली आणि संपूर्ण रस्त्याची पाहणी करत महानगरपालिका अतिक्रमण प्रमुख संतोष वाहुळे यांच्याशी चर्चा केली. प्रशासनाकडून नागरिकांनी शहरातील विकास कार्याला सहकार्य करावे असं आवाहन यावेळी करण्यात आलंय.
हे पहा की सर्वप्रथम ही जी काही अतिक्रमण काढण्याची जी मोहीम चालू आहे ती माननीय उच्च न्यायालयाच्या सूचना आणि आदेशाप्रमाणे चालू आहे. उच्च न्यायालयाने जे काही आदेश दिलेले आहेत, सूचना दिलेल्या आहेत, त्याचं पालन महानगरपालिकेकडून तंतोतंत होत आहे आणि महानगरपालिकेच्या बरोबर अधिकाऱ्यांच्या बरोबरती पोलीस विभाग, आमच्या आयुक्तालयातील प्रत्येक P I, A C P, D C P आणि कर्मचारी असतील आणि आमची आर सी पी असेल आणि जे काही आमचे स्टाफ असतील ते बरोबर आहेत. या अनुषंगाने माझं आणि आयुक्तांशी बोलणं झालेलं होतं. प्रत्येक स्तरावरती, पोलीस स्टेशन लेवलवरती, A C P, D C P आणि आयुक्त स्तरावरती देखील किंवा माझ्या कार्यालयात देखील सर्व संबंधितांची आणि लोकांची जे काही मागण्या होतात त्याच्या बैठका होत आहेत. लोकांना विश्वासात घेऊनच, त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन, कारण की माननीय पालकमंत्री महोदय, त्याचबरोबर माननीय म-, मंत्री महोदय श्री सावे साहेब आणि इतर लोकप्रतिनिधी जे आहेत आपल्या शहराच्या परिसर जिल्ह्यामधील, त्यांच्या समवेत देखील कलेक्टर ऑफिसला बैठक झालेली होती. यामध्ये देखील पालकमंत्री महोदय आणि इतर मंत्री महोदयांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने सर्व ठिकाणी लोकांना विश्वासात घेऊनच या ठिकाणी अतिक्रमण, जसं काल या ठिकाणी लोकांची विनंती होती की मार्किंग अपुरे राहिलेलं होतं. माझा आयुक्तांचा आणि वावळींच्या माझ्या अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्यावरती लोकांच्या विनंतीप्रमाणे मान देऊन काल सर्वप्रथम आपण अकरा ते माझ्या मते साधारणतः तीन साडेतीन वाजेपर्यंत मार्किंग आपण केलेलं आहे, जेणेकरून काय अतिक्रमणावर निघणार आहे बाब ही त्याच्यामध्ये क्लिअर झाली. आणि अक-, अकरा वाजता जे मार्किंग केलं होतं ते आपण साडेतीन वाजता पाडायला सुरुवात केलेली, त्यामुळे प्रत्येकाला ते काढायला देखील पुरेसा वेळ दिलेला आहे. महानगरपालिकेने या परिसरामध्ये या देखील पूर्वी देखील मार्किंग केलेलं होतं, त्याचबरोबर ती अनाउन्समेंट केलेलं होतं, लोकांना वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत, बैठका झालेल्या आहेत, सगळ्या प्रक्रिया महानगरपालिकेने पूर्ण केलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानेच कालपासून अतिक्रमण काढायला सुरुवात केलेली आहे. आणि भविष्यात देखील सर्व नागरिकांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या त्याला चर्चा करून आपण त्यांचं समाधान करूनच आपण अतिक्रमणाची कारवाई पुढे चालू ठेवणार आहोत.
नारेगाव रस्त्यावरील कारवाई पूर्ण करण्यात आली असून या दरम्यान रस्त्यावरील जवळपास चारशे पन्नास पेक्षा जास्त बेकायदेशीर मालमत्तांवर हातोडा चालवत अतिक्रमण काढण्यात आले असल्याची माहिती अतिक्रमण प्रमुख संतोष वाहुळे यांनी दिली आहे.
आजच्या कारवाईच्या संदर्भात आजच्या कारवाईच्या संदर्भात काल जिथे ज्या ठिकाणी आपण नाल्याच्या अलीकडेपर्यंत कारवाई आलेली होती आणि एकशे पंच्याहत्तरच्या घरामध्ये आपण त्या रेग्युलर ज्या व्यापारी आस्थापना आहेत त्या निष्कासित केलेले होते. त्याच्यानंतर जो आजचा जो भाग आहे तो नाल्याच्या पुढचं पासून तर आपलं नारेगाव डम्पिंग ग्राउंड आहे तिथपर्यंत आपण आज ही कारवाई करणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी ह्या अनधिकृतरित्या बांधलेल्या, त्याला कुठलीही परमिशन नाही आहे. नाल्याचा जो मूळ प्रवाह आहे त्या मूळ प्रवाहाला बाधा हो बाधा होईल अशा पद्धतीने बरेचसे स्ट्रक्चर इथे उभा केले गेलेले आहेत. तर ते स्ट्रक्चर काढण्याची पण आपण कारवाई करणार आहोत आज, आणि जेणेकरून जो नाल्याचा मूळ प्रवाह हा अबाधित राखला जाईल. उद्या मोठ्या प्रमाणात एखादा पाऊस आला तर त्याच्यामुळे कुठल्या जीवित वा वित्तहानीचं नुकसान होऊ नये त्याच्यासाठी ही खबरदारीची उपाययोजना म्हणून महानगरपालिका आज कारवाई करत आहे. धार्मिक स्थळांसंदर्भात काय? या नारेगाव भागामध्ये धार्मिक दोनच स्थळं होती, त्यापैकी एक हनुमान मंदिराचं आम्ही मोजणी केलेली आहे टोटल स्टेशन सर्वेमध्ये, तर त्यांचं ज्या ठिकाणी रोड वाईडनिंग संपुष्टात येतो त्या ठिकाणापर्यंत त्यांचं बरोबर मार्किंग झालेलं आहे. कुठलाही भाग त्याच्यामध्ये येत नाही. मात्र समोर आल्यानंतर मस्जिदीचं साधारण चार ते साडेचार फूट एवढा भाग हा त्याच्यामध्ये बाधित होत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. मात्र तिथली जी काही स्थानिक मंडळी आहेत त्यांनी स्वतःची जागा जी आहे ती मस्जिदीसाठी देऊन ते रस्ता रिअलाइनमेंट करावा अशी विनंती केलेली. मी त्यांना सांगितलं की आपण रीतसर प्रस्ताव हा माननीय महानगरपालिका आयुक्तांकडे सादर करावा. निश्चितपणे माननीय महानगरपालिका आयुक्त त्याच्यामध्ये सकारात्मक निर्णय घेतील आणि जे रिलिजियस स्ट्रक्चर आहे जर त्याच्यामधून कुठला वे आउट निघत असेल तर आम्ही कुठल्याही मस्जिदीला किंवा कुठल्याही मंदिराला तोडण्याची किंवा त्याच्यावरती कारवाई करण्याची आमची कुठलीही मानसिकता नाही.